तील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सब्सक्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा कॉपर वायर चोरी करणारी शिरूडची टोळी गजाड तालुका पोलिसांची दमदार कारवाई कॉपर वायर चोरणारी धुळे तालुक्यातील शिरूड येथील टोळीला पकडण्यात धुळे तालुका पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व त्यांच्या पथकाला यश आले आहे सदर टोळीकडून पिकअप वाहन व वा कॉपर वायर असा एकूण दोन लाख दहा हजार पाचशे रुपये पोलवरील चारशे पन्नास फुट कॉपर वायर चोरट्याने चोरून नेली होती या प्रकरणी सबस्टेशन बोरकुंड येथील महावितरणाचे कर्मचारी संजय सीताराम वाळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाल्यानंतर स्थानिक नागरिकांशी साधलेला संवाद त्यांची सतर्क लक्षात घेऊन शिरूड परिसरात तपासणी सुरू करण्यात आली यात दादाभाऊ ईश्वर महाले अतिश किरण शिरसाट विकी सुभाष कोळी रामदास बालू कोळी आणि अनिकेत राजेंद्र कोळी या संशयितांना चौकशी कामी ताब्यात घेतले पोलिसांनी चौकशी दरम्यान पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी कॉपर वायर लंपास केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे यावेळी त्यांच्याकडून एकूण दोन लाख दहा हजार नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा सहाशे पाच ऑब्लिक पंचवीस बीएनएस कलम तीनशे तीन एकशे सव्वीस दोन वगैरे दाखल होता याच्यामध्ये या, एम एस सी व्हीची इलेक्ट्रिक वा वायर चोरीबद्दल तक्रार होती त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगे हात पकडला त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून चार आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती बोलेरो पिकअप ती पण जप्त केली एक मोटरसायकल पल्सर आहे ती पण जप्त केलेली आहे असा एकंदर दोन लाखाच्या वर जवळपास गाडी माल जो तो जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे अजूनही चोऱ्या उत्पन्न निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यात अ अधिक तपास चालू आहे